पिकल्यासारखं.
अंग दुखू लागलं.
हां, हां, हां,
हातच लागले, आजचा सुद्धा हात लागले नाही अंगाला, लई दुखू लागला. पंचकर्म केल्यानं अंग पंधरा दिवसाला, आठ दहा दिवसाला
लगेच फरक जाणवला.
हा.
आता एक रुपयात किती टक्के फरक आहे? चाराने, आठाने, बाराने की पूर्ण नव्वद पैसे?
आता काहीच वाटणार नाही.
पूर्ण
मोकळं झालंय.
हा, आता स्वतः काम करायला, हा, चढायले उतरायले, कपडे धुवायले, दोन बकेटी कपडे धुवायले, चार टायमा, दोन टायमाचा, तीन टायमा स्वयंपाक करायला.
आता स्वतःच स्वतः काम करायला, पायऱ्या चढायला उतरायला.
नाही तर मग एकदा स्वयंपाक करायला दोन तीन घंटे लागत गेले तेव्हा.
हा का?
कंबरला कळ लागत, कवा कवा बसायला पडलं, बसलं तरी कळ लागली, उठलं तरी कळ लागली, जेवताना कळ लागली, उठता लगीला तर जायची नाही बाथरूमला, लईच कळ
लगेच.
म्हणजे बाथरूमला ते न न सांगता व्हायची ते बंद झालं का?
लागली. हा.
न म्हणजे कळत नव्हतं बाथरूम आल्यावर?
हा, आता थोडं कमी झालं.
कळाले.
हा. आता समजायला.
आणि घरच्यांनी डबा लावला होता त्यांच्या.
विरेचन घेतलं तुम्ही?
हा.
हो ना, हा, हा, हा.
दोन महिने, आत्ता सुद्धा दोन महिने डबा लावला होता.
हो का?
दोन महिने.
एवढा त्रास होत होता.
म्हणजे तुम्ही डबा लावून जेवलात घरी सगळेजण?
हा. मग मला ते
स्वयंपाक करायला कोणी नसल्यामुळे.
हा.
मग आता स्वयंपाक करायला तुम्ही?
आता स्वयंपाक मग सगळं चालू आहे, स्वयंपाक चालू आहे, कपडे चालू आहे, सगळं झाडणं पुसणं.
कोण केला इलाज? मॅडमने केला की सरने केला?
दोघांनी केला, दोघांनी केला.
आल्या कोणामुळे?
मॅडममुळे आल्या.
कस के कसं आल्या सांगा तिला, कुठून आल्या? कुठून आल्या?
होत्या म्हणजे मॅडम कधी भेटल्या, कशा?
मॅडम भेटल्या असं उचलून ब- उठून बसाय नाही.
ते मोंढ्यामध्ये अं, ते
नाही, कधी भेटल्या?
मोंढ्यामध्ये समजा
वाण असतं ना, वाणाचा सण कोणता असतो?
हा, हळदी
हळदी कुंकवाचा.
हळदी कुंकू. हा, हळदी कुंकवामध्ये स्टॉल होतं वेदस्पर्शाचं.
संक्रांत
ते स्टॉल मध्ये काय केलं यांनी मॅडमनी हा वाण म्हणून कुपन दिलं तपासणी.
कुपन दिले होते ना? हा. हा, हा, तेव्हा आले होते.
फुकट म्हणून.
म्हणजे हृदयरोगाच्या सगळ्या तपासण्या फ्री ठेवल्या होत्या आपण, हेच वाण दिलं होतं कुपन, ते कुपन घेतल्यामुळे आले. पहिल्या दिवशी शुगर किती होती तुमची?
हो, साडेचारशे.
साडेचारशे शुगर होती.
आणि बीपी?
बीपी लय होती. उठून आणि असं
बीपी दोनशे होती.
हा का? हा.
दम येऊ लागला.
दोनशे बाय हंड्रेड बीपी होता, शुगर साडेचारशे. सर काय म्हणले मग?
छाती सुद्धा दुखू लागली.
सर काय म्हणले मग? फोन केला होता तर काय म्हणले? ॲडमिट व्हा म्हणले आयसीयूला.
अच्छा.
त्या पूजा म्हणजे सर म्हणजे ॲडमिट होईना म्हणजे आमची मुलगी मॅडम म्हणजे तुम्हीच काही करा म्हणजे.
हा. मग कधीपासून चालू केले पंचकर्म?
आता झाले पंचकर्म.
नाही नाही, मॅडमनी तपासल्यानंतर.
मॅडमने तपासले सवच.
दुसऱ्या दिवशी.
लगेच?
दुसऱ्या दिवशी.
अच्छा.
त्या म्हटल्या मी कुठंच जाईना, ॲडमिट होईना, काय होईना, तुम्हाला काय करायचं ट्रीटमेंट करा.
असं आले की इथं दाखवायसाठी आले, आखडून गेले, असं डोळ्यात ना खळखळ पाणी आलं, असं डोळ्यात सुद्धा कळ लागू लागली, डोळ्याला कळ लागली, पायाला कळ लागली, कुठंच कळ म्हणजे कुठे नुसते हाड दुखू लागली, त्या पोट्यात दुखू लागली.
बरोबर. आणि लगेच दहा दिवसातच फरक?
हा, पंधरा दिवसात फरक पडला.
दहा ते पंधरा दिवसात. अच्छा. छानच की.
आता पथ्य वगैरे करता का सांगा डॉक्टरला.
पथ्य पाळता सगळे?
हा, सगळं पथ्य झालं. ते मुगा डाळ सांगितली ती जे खायची, ते पंचकर्म झाल्या तूप दिलं, आणि पुन्हा म्हणले ते आता बटाटे नाही, तुरी डाळ, हरभरे डाळ नाही, तुरी डाळ नाही,
हं, हं. हं. हं.
सगळं पथ्य पाणी.
गव्हाची शेंग नाही, वांग नाही, अजिबात नाही, पत्तेच नाही.
हां, हां. हो. सगळंच पाळतात मग.
आता टाइमशीर जेवून घेतात.
आता सकाळी सकाळी आठला, साडेआठला, लई जर झालं तर नऊ साडेनऊ, आणि संध्याकाळी साडेसातला, आठला.
हो ना, वेळेवर. हां, हां. हं.
बरोबर.
आठ वाजता कसं जेवण कम्प्लीट.
म्हणजे आता आपापलं.
उठून म्हणजे आता करावं वाटायला ना, पहिलं करूच वाटत गेलं, त्या स्वयंपाकाकडे बघूच वाटत गेलं नाही.
हं, हं. हो ना, त्रास होत असेल पण.
आणि घंटाभर स्वयंपाक पीठ चुरायला लागत गेलं मग.
हां.
हम्म, आत- बरोबर आहे.
आता लवकरच केलं की ताबडतोब इकडं वरण भात झालं की इकडं पोळी करायचं.
हां, हां.